नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Chandrakala Annapurna Kitchenमध्ये. तर अशी छान मस्त अशी आपल्याला तीळ खोबऱ्याची चटणी बनवायची. तर आता कशी बनवायची, अगदी 5 मिनिटात होणारी आहे. तर चला आपण रेसिपीकडे वळूयात. इथं आता कढईमध्ये आपण काय करूयात, एक वाटी असे तीळ घेऊयात. हे अगदी घरचे आहेत तीळ, तर एक वाटी मी घेतलेले आहेत. छान असं खरपूस असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. भाजल्यामुळे काय होतं, छान असे टेस्ट येते चटणीला. तर छान असं खरपूस असं भाजून घ्यायचं मस्त असं. तडतडायला लागलं की समजायचं छान असे भाजून झालेत आपले तीळ. कुठल्याही जिन्नस तुम्ही ज्यावेळेस घेता चटणी करायला त्यावेळेस सगळं असं छान असं भाजून घ्यायचं, त्याच्यामुळे जरा चव छान होते चटणीची आपल्या. आणि घरचे तीळ असतील तर खूप चांगलं, विकतचे कसे पॉलिशचे असतात, तर हे आपले हेल्दी असं तीळ आता छान असं भाजत आले आपले. आता याला आपण काढून घेऊयात. छान असे खरपूस भाजून झालेत मस्त असे. बघू शकता कसा कलर आला आहे आणि फुललेत तीळ असे फुललेले आहेत, त्याच्यामुळं भाजलेले आहेत. तर आता आपण काढून घेऊया त्याला. आता याच्यातच जाणार आहे अर्धी वाटी खोबरे घेतले मी, किसून घेतलेले, तुम्ही अगदी तुकडे करून घेतले तरी चालेल. छान असं हे पण खरपूस असं आपण तीळ कसं भाजून घेतलं तसंच याला पण खरपूस असं भाजून घ्यायचं. जिरंही आपण यातच भाजून घेणार आहोत. हे खरपूस भाजून झालं की जिरंही भाजून घ्यायचं आहे आपल्याला. अगदी कमी जास्त प्रमाण केलं तरी चालेल, खोबरं जास्त घेतलं तरी चालेल किंवा तीळ तुम्ही जास्त घेतलं तरी चालेल. म्हणजे एक कुठलीही वस्तू जास्त कमी जास्त घेतली तरी चालेल किंवा एकसारखं प्रमाण घेतलं तरी चालेल. पॅन आपला आधी कढईत आपल्यामुळं काय होतं, आपलं खोबरं लगेच पटकन भाजलं जाईल. एक स्निग्ध पदार्थ जेवढे आपल्या आहारात असतील तेवढेच चांगलं असतं, त्याच्यामुळे आपलं फक्त पोटात गेलं पाहिजे, त्याच्यासाठी आपल्या ह्या चटण्या आपण थंडीत अवश्य खाल्ल्या पाहिजेत. खोबरं हे स्निग्ध आहे, तीळ हे स्निग्ध आहे. आणि ह्याच्यात तुम्ही शेंगदाणे वापरले तरी चालतील किंवा कुठेही वापरलं तरी चालेल. शेंगदाण्याचा हाडांसाठी छान आहे अगदी हे चटणी, केसांसाठी हाडांसाठी छान असं आता भाजून झाले आपलं. आता याला आपण काढून घेऊयात आणि याच्यातच आपण असं जिरं घालूयात थोडंसं. गॅस बंद करून जिरं आपण याच्यातच भाजून घेऊयात.
छान असं भाजून झालं आपलं, काढून घेऊयात आपण. याच्यातच आपल्याला जिरं घालायचे. 1 चमचा मी जिरं घेतलं. अगदी गॅस बंद केलेला आहे, त्याच्यामुळं काय होणार आहे, गरम असल्यामुळं छान असं भाजलं जाणार आहे जिरं आपलं. खूपही भाजून द्यायचं नाही. बघू शकता कलर कसा चेंज झाला याचा जिरेचा. त्यात आपलं भाजलेलं जिरं आता हे आपण काढून घेऊयात. तर हे भाजलेले तीळ, खोबरं आणि जिरं थंड होऊ देऊयात. आणि याच्यातच आपल्या 20-25 लसणाच्या पाकळ्या याच्यातच टाकून द्यायच्यात. आणि ज्यावेळेस मिक्सरवरून आपण बारीक करणार आहोत त्यावेळेस लाल तिखट आणि मीठ घालणार आहोत गरजेनुसार. तर आता हे थंड होऊन देऊयात. आपण इथे मिक्सरचं भांडं घेऊयात. इथे सगळं थंड झालेलं आहे, सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. अगदी याच्यात तुम्ही ह्याची कढीपत्त्याची जरी वाळलेली पानं घातली तरी चालेल, त्याच्यामुळे ही चव छान येईल. आता इथं आपल्याला जाणार आहे गरजेनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला. इथे 0.75 चमचा मी मीठ घालणार आहे आणि 1.5 चमचा मी तिखट घालणार आहे. आता हे सगळं मिक्सरवर फिरवून घ्यायचं आहे आपल्याला, बारीक पूड करून घ्यायची आहे आपल्याला. अशा पद्धतीने छान असं बारीक करून घ्यायचं. तयार आहे आपली अशी तीळ खोबऱ्याची चटणी, अगदी 5 मिनिटात तयार होणारी आणि थंडीसाठी अशी उपयुक्त, अशी हाडांसाठी, केसांसाठी खूप उपयुक्त अशी चटणी आहे. अगदी 5 मिनिटात तयार होते आणि कमी तिखट जर हवं असेल तर कमी तिखट घालू शकता, अगदी जास्त जर तुम्हाला झणझणीत हवे असेल तर जास्त तिखट घालू शकता किंवा मिरच्यांचा वापर करू शकता. माझ्याकडे तिखट होतं म्हणून मी तिखट वापरलं आहे. अशा पद्धतीने चटणी करून बघा. तयार आहे आपली तीळ खोबऱ्याची चटणी. नक्की करून पहा आणि नक्की कमेंट करून सांगा कशी झाली ते. पुन्हा भेटूया आपण अशाच नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.